हात चलाखी करून तेरा हजार पाचशे केले लंपास. नातेपुते पोलीस ठाणे हद्दीत दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे रेखा संतोष मोहिते, वय वर्ष चाळीस, राहणार नातेपुते यांनी पोलीस ठाणे नातेपुते येथे हजर राहून फिर्याद दिली आहे. फिर्यादी रेखा मोहिते ह्या दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी बँक ऑफ इंडिया शाखा नातेपुते मध्ये त्यांचे बचत खातेवरून चाळीस हजार रुपये काढून खुर्चीवर बसून मोजत असताना अनोळखी इसम, वय वर्ष अंदाजे पंचेचाळीस, हा फिर्यादीच्या जवळ येऊन माझ्याकडे फाटक्या नोटांचे बंडल आहेत असे म्हणून हात चलाखी करून त्यांच्याकडील चाळीस हजार रुपये स्वतःच्या हातात घेऊन त्यामधील तेरा हजार पाचशे काढून घेऊन फसवणूक करून निघून गेला. याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला कळताच नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी Maharudra Parjane, P S I Vikram Dighe, police Naik Rakesh Lohar यांनी बँकेतील सी सी टी व्ही प्राप्त फोटोचे व आरोपी मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपीबाबत माहिती घेतली असता सदर आरोपी दहिवडीच्या सातारा दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. सदरबाबत तात्काळ दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनावणे, पोलीस हवालदार महेंद्र खाडे, गणेश खाडे, सहदेव साबळे यांना माहिती देताच त्यांनी तात्काळ नाकाबंदी लावून सदर आरोपीला ताब्यात घेतले. त्यानंतर नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे, पोलीस हवालदार मनोज करडे, अमोल बंदुके, संतोष वारे, अमित भगत, रणजित मदने, अस्लम शेख, अमोल देशमुख यांनी सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव सरफराज पिता मानू इराणी, वय त्रेचाळीस, राहणार सय्यदनगर पुणे असे असून त्याच्याकडे गुन्ह्यातील रकमेबाबत विचारले असता त्याने गुन्हा कबूल केल्याचे सांगून त्याच्याकडे अकरा हजार सहाशे रुपये मिळून आले. तसेच आरोपीकडे पन्नास हजाराची स्कूटी असे किमतीची एकूण एकसष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी सोलापूर, पुणे, सांगली, धाराशिव येथे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. नातेपुते पोलीस ठाण्यात त्याला या प्रकरणात अटक करण्यात आली असून त्याचा पुढील तपास पोलीस नाईक अमित भगत, नातेपुते पोलीस ठाणे हे करत आहेत. Bureau report, Janadesh.